मित्रांनो आज चिंचाळी ते भव्य असं चिंचाळी केसरी मैदान पार पडलं आणि आज त्यात खऱ्या अर्थानं एक हिंद केसरी जोडी पळाली आणि कंटिन्यू जोडी पळते ही ती म्हणजे हिंद केसरी चिक्या आणि हिंद केसरी घोटचा सर्जा आपल्यासोबत आजय शेठ आहेत आणि चिक्याचे ड्रायव्हर आहेत आपले आटील ड्रायव्हर पहिल्यांदा हार्दिक अभिनंदन शेठ आपलं धन्यवाद काय सांगाल आजचा आनंद एक नंबरचा मानकरी परत हा था जोड ठरला आहे एक परफेक्ट नियोजन म्हटलं तर चालेल कारण ही जोडी सतत पळते गुलाब राहते काय आजचा आनंद आहे आनंद आजचा खूप मोठा आहे जसा आम्ही बैल घेतला ड्रायव्हरकडे आला त्यानंतर आज मला एवढा आनंद झाला बरं का बैलाविषयी एखादा बैल आजारातून एवढं मोठं कम बॅक करू शकतो त्याने आमचं पारणं फिरलं श्रेय आमच्या ड्रायव्हर अटिल ड्रायव्हर टाकखाडा बघलोच्या ड्रायव्हरची खूप मोठं तिलाही धन्यवाद शेट आज खऱ्या अर्थानं चिकन निकाल घेतला म्हणजे तोंडाव घेतला शंभर टक्के काय तुम्ही वैशिष्ट्य काय सांगाल या जोडीचं खऱ्या जोडीचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे चिका बैलाकडनं तो थांबवतो आणि गोट तर रॉकेट आहे माहिती आहे त्याच्या फळाविषयी काय दुमतच नाही कोणाचं काय राहते आमच्या कॉम्बिनेशन गाडीला विन ठरवते नक्कीच आणि तुम्ही म्हटलं तसं की ऑब्झर्वेशन करतोय तशी ही जोडी पळवतोय आणि कसं पळवायचं त्यामुळे चांगली जोडी पळते ड्रायव्हर सुद्धा अटिल ड्रायव्हर आज एक परफेक्ट नियोजन झाले काय आजच्या मैदानाबद्दल सांगावं आज गुलाल एक नंबरचा मिळालाय आमचं बैल तर एक आजारातून म्हणजे लागलं होतं ना पाठीमागे हा त्यातून बैल आज आणि आज बैलाने एक नंबर केला तर समाधान आज शेठ पण आपल्या सोबतच आहे दोघांची एकत्र मुलाखत आहे शेठ दरवेळी वारंवार तुमचं कौतुक करतात तुम्ही नियोजन पण करता तसं जोडी पळवताय आणि नियोजन पण परफेक्ट करताय काय सांगाल शेठ पण आपल्या सोबत आहेत बैलाच म्हणजे म्हणजे बैल असताना तो निर्मळ आहे बरोबर आणि म्हणजे आला बाहेरून आला तर बैल कोलतुका अडचण नक्कीच नक्की गाडी कशी होती शिडी पळतील चांगली पोहती नक्कीच शेटाचा कुठंतरी एकोणीस ड्रायव्हरांचं <laughs> नियोजन कुठंतरी परफेक्ट बसतंय <laughs> बैल कुठं पळवायचं कधी पळवायचं आणि कुठल्या मैदानात पळवायचा इथपासून सगळं नियोजन ड्रायव्हर करत असतात काय सांगा डायवरचं नियोजन म्हणजे मी बघतोय बरं का माझ्याकडे बैल होता उन्नीस बीस होतच पण ड्रायव्हरकडे हे बीस वीसच होते उन्नीस होतच नाही ड्रायव्हरकडे कोणत्या मैदानाला बैल बाहेर काढायचा प्लस तुम्हाला सांगतो बैल हा मुरमात मातीत कुठं पळतोय आणि काय करायचं हे नियोजन ड्रायव्हरांच्या लक्षात कम्प्लीट खाण्यापासून आलेलं आहे त्यामुळे मला माहीत आहे की बैल हा कंटिन्यू आज तुमच्या आणि मलाही माहिती आहे एकोणीस एक नंबर आहेत बैलाचे तर एवढे एक नंबर म्हणजे माझ्यासाठी ते खूप मोठा विषय आहे मला सांगतो या क्षेत्रामध्ये जर म्हणलं ना आज चिक्या एक मोठी खरेदी तुम्हाला जास्त मोठा प्रेशर कुठे येतो ज्यावेळेस आपण खरेदी करत असतो एखादा बैल पैशाचा जो माणूस घेतो त्याला पैशाचं इतका गम नसतं पण गम असतं ज्यावेळेस तो बैल पळत नसल्यानंतर जी लोकांची जी भावना असते ना बरोबर ती भावना मनामध्ये टोचत असते नक्कीच आणि शेट खऱ्या अर्थानं आजकाल आपण बघतो की आज जोडी पळली तर ती कधी नंतर पळू शकते की काय गॅरंटी नसते पण ही जोडी तुम्ही ठरवून पळत आहे आणि ही जोडी तुम्हाला नाराज पण करून याच्याबद्दल काय सांगतात जोडीचा असा आहे बर का आमची पळाली आमची वेळेस गाडी गुल्लात आहे आमची वेळेस तिचा नंबर आहे बॅडल्या कोरेगावला माहिती आहे बर का तिथं काहीतरी झालंच असतं ड्रायव्हरच्या म्हणण्याप्रमाणे पण बीसच झालं असतं पण चला नशिबात नव्हतं आमच्या तिलाही तिचाही अभिनंदन तुम्हाला सांगतो नक्कीच आता घेतला ड्रायव्हर हा निर्णय तुम्हाला सांगतो घेतलेला आहे म्हणजे काय झालं बसल्यानंतर माझं मत होतं गाडी थोडीशी या साईड मग ड्रायव्हरच मत आहे की याला सरजा सरज्याचा खांदा देऊन टाकू आपण आपला आपल्या उजव्या खांद्याने पोळो पो आपण काय पब्लिक जर आलं तरी बैल आज जाणार नाही सरजा हात काय रॉकेट आहे पळण्याला काय त्याची नाही आणि सरची गाडी पण चांगली होती आमच्या पूर्ण आणि सक्सेस झाला सक्सेस झालं आता तुम्ही बद्दल सांगताय पण सर्जाचे जे मालक आहेत आता असतील कसं काय तुमचं हे होते म्हणजे दोघांचं कॉम्बिनेशन एकत्र कसं काय आता कॉम्बिनेशन जर बोललं तर ड्रायव्हरचे ते जवळचे एकदम कसं आहे बरं घरगुती संबंध त्यांचे खूप माझ्यापेक्षा जास्त आहेत मी बैलापासून संबंध त्यांचे आलो पण ड्रायव्हर हे त्यांच्यापासून दहा वर्षापासून मला वाटतं ड्रायव्हर त्यांचा संबंध आहेत त्याचा मोठा सरजा पण सांभाळायला होता आणि पाठीमागे गाडी पण ड्रायव्हर स्वतः ना त्यांची ना बरोबर त्याच्यामुळे ते, ते निवेदन ड्रायव्हर आमची गाडी घेऊन त्यांचे मॅनेजर म्हणजे आमचे पण मॅनेजर आहेत अमर जाधव ही टीम सगळी मिळून करते आणि आमच्यात या महिन्यामध्ये मिक्स झाले आज ताईंच मैदान होतं आज मैदानाबद्दल काय सांगाल विशेष काय वाटलं मैदाना मैदान म्हणजे उर्मिला ताईचं बरं का तसं मैदान खूप चांगलं झालंय सगळ्या मोठ्या गाड्या पळाल्या ताईनं खूप कष्ट घेतलं एक लेडीज असून जरी एवढं करू शकते बर का लाजवीला असं आम्हालाही त्यांनी काम केलं आहे खूप मोठं काम केलं क्षेत्रातलं कारण एखादी ज्या वेळेस का रणनागिन जी असते ना ती या शेत्रावर उतरून आज बैल घेऊन ती हिंदकेश्री मार्डकेशरी झाली दोन बंदी तीन बंदी त्यांच्या जवळ आहेत तसं एवढं मैदान पारदर्शकपणे पार बरोबर त्याच्यावर मॅडम आणि माने शेटसाठी माने शेटला त्यांचा त्यांचं अभिनंदन आमच्याकडून आणि खऱ्या अर्थानं आता तुमचा विश्वास एवढा अटिल ड्रायव्हर आहे आणि ते सिद्ध करतात प्रत्येक वेळ वारंवार करतात कसं काय तुमच्या दोघांचं संभाषण कसं असतं याबद्दल कि बाबा नियोजन असेल किंवा गोट्यावरच रुटीन असेल हे नियोजन तुमचं कसं असतं काय हड आहेत बोलतात आणि त्यांच्याकडून आम्ही समजून घेतो काय गोष्टी मध्ये ड्रायव्हर मला वाटतं ड्रायव्हरच काही नाही प्रॉपर माहिती आहे ड्रायव्हरला त्याला खायला कुठलं द्यायचं बहिला काय नाही तर दोघांचा डाईट खूप महत्वाचा आहे नक्कीच सेट आणि खऱ्या अर्थानं ही जोडी पळते हो दिसणार ना गाडी हे शंभर टक्के गाडी पळणार काय पळणार आमची पळतीच ती गाडी मोर पळणारच आहे तशी गाडी साधारणपणे शंभर टक्के नक्कीच सेट सेमी बद्दल काय सांगाल सेमी बद्दल सांगायचं आमचा सेमी चांगला होता आणि सगळ्या गाड्या होत्या त्याप्रमाणे त्या गाडींच अभिनंदन ते माझे मित्रच आहेत चांगले त्यांच्या गाड्या चांगल्याच पळाल्या शेवटी काय राहतं बरं क्षेत्रामध्ये हार जीत ता, ता एक खेळाचा प्रकार असतो जरी माझं जरी उन्नीबीस झालं तर मी शंभर टक्के त्याच्यात काय दुःख असं मलाही झालं नसतं आणि त्यांनाही सांगतो मोर्च्या महिन्यासाठी शुभेच्छा त्या गाडीला सुद्धा सगळ्यात महत्वाचं काय गाडी थोडीशी कडला होती आमची एक नंबर ती गाडी थोडी उन्नीस बीस काय होऊ शकतं गाडीचं त्यानुसार गाडी साधारणपणे चांगली पळाली आमची गाडी सिमेला पण केला त्याच्याबद्दल काय सांगा चिक्याचा म्हणजे त्या मैदानाला बरं का चिक्या पळतो आणि ड्रायव्हरांच मत होतं तिथं भिंजवडला पळवायचं आणि त्यांनी साधे करून मला दाखवलं गाडी चांगल्या अंतर आणि त्याच भिंजवड केली नक्कीच सेट आज खऱ्या अर्थानं एक नंबरचा मानकरी आपला हिंद कशी जोड ठरलाय हा आणि वारंवार आम्हाला हा दिसेल हीच तुम्हाला शुभेच्छा आहे धन्यवाद आणि नक्कीच